हॅलो एव्हरीवन, मी रुपाली तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आमच्या चॅनल Jalan Mega Mart मध्ये. हा सेक्शन जो तुम्ही बघू शकता ना, इथे बघू शकता पूर्णचा पूर्ण आपला जो गाडा राहणार आहे थ्री पीसचा राहणार आहे. या गाड्यांमध्ये पूर्णपणे तुम्हाला थ्री पीस कॉन्सेप्ट बघायला मिळणार आहे आणि तेही ट्रेंडी बघायला मिळणार आहे. जसं की तुम्हाला हवे असेल कॉटन बेस मध्ये तर तुम्हाला कॉटन बेस मध्ये मिळून जाणार. प्युअर कॉटन मध्ये पाहिजे तर प्युअर कॉटन मध्ये मिळून जाणार. मिक्स कॉटन मध्ये पाहिजे तर मिक्स कॉटन मध्ये मिळून जाणार. जर तुम्हाला हवे असेल अनारकली मध्ये तर अनारकली सुद्धा तुम्हाला मिळून जाणार. जे जे ट्रेंडी थ्री पीस आपले लॉन्च झालेले आहेत ते टोटली थ्री पीस तुम्हाला कॉन्सेप्ट इथे पाहायला मिळून जाणार. पूर्णचा पूर्ण गाडा आपला आहे. सॅम्पल रूम तुम्ही म्हणू शकता, कारण की पाच हजार पेक्षा मला असं वाटतं पाच हजार पेक्षा जास्त कलेक्शन इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टोटल जे आपलं कलेक्शन राहणार आहे सॅम्पल राहणार आहे, पण क्वांटिटी मध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. कलेक्शन मी आज तुमच्यासाठी प्रॉपर घेऊन आलेली आहे. सॅम्पलच्या हिशोबाने मी तुम्हाला काहीतरी पाच सहा पीसेस दाखवणार आहे, पण तुम्हाला जास्तीत जास्त जर क्वांटिटी मध्ये जर माल हवा असेल तर व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये ऍड्रेस आहे आपला मेन्शन केलेला, तर डायरेक्ट तुम्ही व्हिजिट करू शकता. शक्य नसेल व्हिजिट करणं, तुम्ही घरी बसून सुद्धा सीओडीचा लाभ घेऊन कलेक्शन मागवू शकता. ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, तेही स्वस्त दरात डायरेक्ट फॅक्टरी रेट मध्ये मिळून जाणार आहेत. तर चला वळूया आजचा आपला कलेक्शन कडे. बघू शकतात इथे मी तुम्हाला फर्स्ट वाला आर्टिकल दाखवत आहे. प्रिंटेड मध्ये फ्लावर प्रिंट मध्ये खूप मस्त आपला आर्टिकल येऊन गेलेला आहे आणि नेक वरती सुद्धा तुम्ही बघू शकता कट बीटचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. सो, सोबत सोबत हँडवर्कचं सुद्धा काम केलं गेलं आहे. थोडासा आपलं थ्रेडवर्कचं काम केलं गेलं आहे. व्ही नेक राहणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला साईजेस सुद्धा अवेलेबल आहे. L M X L double X L proper size तुम्हाला प्रत्येक पीस मध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला वळूया आपल्या सेकंड आर्टिकल कडे. बघू शकता सिबोरीचा पूर्ण प्रॉपर दुपट्टा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघू शकता मस्त आपला दुपट्टा राहणार आहे सोबत सोबत व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन फारच मस्त आपलं राहणार आहे. बघू शकतात घेर पूर्ण प्रॉपर तुम्हाला मिळून जाणार आहे. अनारकली कॉन्सेप्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. थ्रेडचं पूर्ण काम केलं गेलंय. चिकन वर्क तुम्ही बघू शकता अत्यंत सुंदर आहे. नेक तुम्ही बघू शकता व्ही नेक दिलं गेलेलं आहे. प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला आर्टिकल पाहायला मिळत आहे. बघू शकता खूप मस्त आकर्षक इथे मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. लॉंग स्लीव्ह वरती बघू शकतात खूप मस्त आपलं थ्रेड वर्कचं काम केलं गेलंय. लेस अत्यंत मस्त राहणार आहे. प्रॉपर थ्री पीस मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. लाईट असो की डार्क असो, प्रत्येक टाईपचे आर्टिकल्स मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. जर तुम्हाला आर्टिकल बद्दल कोणत्याही प्रकारची माहिती मिळवायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून घ्या. तर चला वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. बघू शकतात लाईट येलो कलर वरती बघू शकतात मिरर वर्कचं काम केलं गेलंय. नेक वरती खूप मस्त आपला आर्टिकल येऊन गेले आहे. दुपट्टाही तुम्ही बघू शकतात फारच सुंदर राहणार. थ्री पीस पूर्ण तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजचे आर्टिकल तुम्हाला कसे वाटत आहेत मला स्क्रीनवरती नंबर दिला, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून सांगू शकतात किंवा कमेंट सेक्शन मध्ये सुद्धा कळवू शकतात. तर चला लाइनिंग वरती मी तुम्हाला एक मस्त आर्टिकल दाखवत आहे. बघू शकता थ्रेडचं पूर्ण नेक वरती काम केले गेलं आहे. सोबत सोबत तुम्ही बघू शकता सिक्वेन्सचं सुद्धा काम केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये कलर फारच सुंदर राहणार आहे. चारचा पूर्ण सेट तुम्हाला मिळून जात आहे. प्रत्येक कलर आपला खूप मस्त राहणार आहे. तर चला वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. ऑर्गेन्झा दुपट्टा सोबत मी तुम्हाला हे आर्टिकल दाखवत आहे. बघू शकता कलर खूप मस्त आपला पेस्टल कलर वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे आणि घेरा सुद्धाही तुम्ही बघू शकता खूप मस्त आपला राहणार आहे. अनारकली जर तुम्हाला जर परचेस करायची असेल तर हे टाईपची अनारकली परचेस करा, तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करा. दोन हजार पंचवीस मध्ये हे आर्टिकल्स नक्कीच चालणार आहेत आणि हे आर्टिकल तुम्हाला डायरेक्ट इन हाऊस बनवून मिळतात म्हणून तुम्हाला स्वस्त मिळतात. जर तुम्हालाही स्वस्त आर्टिकल घ्यायचे असतील, फायदा नफा कमवायचा असेल, तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करायचे असेल या प्रकारचे आर्टिकल स्क्रीनवर नंबर दिला, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलच्या थ्रू जर कलेक्शन पाहिजे असेल घरी बसून जर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेली आहे. तर चला वळूया आणखी एक लास्ट वाला आर्टिकल कडे. आपला व्हिडिओचा लास्ट वाला आर्टिकल राहणार आहे. तर बघू शकता लाईट प्रिंट वरती आणि लाईट कलर वरती बघू शकता अत्यंत मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. प्युअर इथे कॉटन आपलं फॅब्रिक राहणार आहे. नेक वरती तुम्ही बघू शकता खूप मस्त आपले ब्रॉच येऊन गेलेले आहे. चार ब्रॉच तुम्ही बघू शकता, फारच मस्त आपला आर्टिकल येऊन गेलेला आहे. या प्रकारचे आर्टिकल तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये मिळून जातात. इन हाऊस हे आर्टिकल बनवलेले असतात म्हणून स्वस्त तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो वेळ बिलकुल वाया नको घाला. स्क्रीनवरती नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस दिलाय, व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला माहिती अस व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतात की इथे कलेक्शन कोणत्या कोणत्या टाईपचे मिळतात. जसे की तुम्हाला थ्री पीस तर मिळूनच जातात, सोबत सोबत तुम्हाला क्रॉप टॉप मिळतात, सोबत सोबत तुम्हाला men's wear, kids wear, ladies wear मध्ये तर भरपूर ऑप्शन आहेत आपल्याकडे. साड्या तर भरपूर मस्त मिळून जातात. प्रिंटेड असो की पैठणी असो की बनारसी सिल्क असो की जॉर्जेट असो, प्रत्येक टाईपचे ट्रेंडी कलेक्शन साडींमध्ये मिळतं. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर welcome आहे, मोस्ट welcome आहे, नक्की व्हिजिट करा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच करा, लाईक शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. तर आणखी एक व्हिडिओ घेऊन, कलेक्शन घेऊन मी नक्कीच हजर होणार आहे, लवकरात लवकर हजर होणार. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.